श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी शरद बेथरिया, अन्नक्षेत्र सेवा समितीचा सदस्य. सर्वप्रथम सर्व नागरिकांना हनुमानगढी शिव महापुराण कथा येथे येणाऱ्या सर्व भक्त भाविकांचे अमरावती नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला या कार्यक्रमात होणाऱ्या भक्तगण लोकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. अन्नक्षेत्र सेवा समितीच्या अंतर्गत अमरावतीकरांनी एवं बाहेरगावच्या लोकांनी अन्नदानामध्ये भरपूर सहकार्य केलेलं आहे. उदाहरणार्थ सांग सांग सांगायचं तात्पर्य की फुल नाही फुलाची पाकळी, जसे एक महिला भक्तगण आली होती, तिने एक पाव मिरची, अर्धा पाव हळद आणि एक मिठाचा पुडा इथून सुरुवात होऊन तर कोणी दोन क्विंटल, कोणी चार क्विंटल आटा, कोणी दहा डबे तेलाचे असा भरभरून प्रतिसाद दिला. आणि माननीय आमदार रवी राणा यांच्या आदेशानुसार, आदेशास्पर विनंतीनुसार त्यांचं म्हणणं असं आहे का येणारा भक्त तिथे कोणीही उपाशी गेले गेला नाही पाहिजे. म्हणण्याचं तात्पर्य सर्वांना या महाप्रसादाचा लाभ मिळाला पाहिजे अशी त्यांची विनंती होती. आणि मी पुन्हा सर्व भक्त भाविकांना नम्र विनंती करतो की या महाशिवपुराण कथेचा लाभ घ्यावा.